हाय, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी पुष्पा तुमचं स्वागत करत आहे नवीन अशा ब्लॉगमध्ये. आणि टायमिंग सांगते मी किती वाजलेले आहेत, तर दुपारचे 4 वाजलेले आहेत आणि आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात लवकरच होणार आहे. सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांच्याच घरी गुढीपाडव्याची तयारीसुद्धा चालू असणार आहे. आणि स्वामी पुण्यतिथी पण आपली जवळ आलेली आहे. भरपूर ताई स्वामी पुण्यतिथीची पण, स्वामी पुण्यतिथीच्या आधीपासून भरपूर ताईंनी पण सेवा चालू केलेल्या असतील. मी पण सेवा चालू आहे माझी पण. आणि श्रीची परीक्षा चालू आहे. पाडवा साजरे करण्याची पद्धत प्रत्येकांची वेगवेगळी असते. आमच्या इथे हालसिद्धनाथांची यात्रासुद्धा असते अप्पाचीवाडी कुर्ले येथे. मी जर गेले तर तुम्हाला नक्की दाखवेन. खूप छान यात्रा असते, 3 दिवस यात्रा असते. ढोल, परत छत्र्या, देवाची पालखी, खूप म्हणजे भारी असतं बघायला. मी गेले तर तुम्हाला नक्कीच दाखवेन किंवा माझं भाचं भाऊ जातात त्यांना शूटिंग करून त्यांच्याकडनं व्हिडिओ मागवून घेऊन मी तुम्हाला ती नक्कीच दाखवेन. पाडव्याला आणि दिवाळीमध्ये अशी 2 दिवस यात्रा असते. भरपूर जण पाडव्याला पूर्ण घर स्वच्छसुद्धा करतात आणि एकेकांच्याकडे अशी मुंज वाढण्याची सुद्धा पद्धत असते. माझ्या बहिणीच्या इकडे ती पद्धत असते, पाडव्याला त्यांनी मुंज वाढतात. म्हणजे काय असं लहान मुले असतात त्यांना त्यांच्या पाय वगैरे धुवून त्यांना त्यांची पूजा करून जेवू घालतात. दुपारचे 4 वाजलेले आहेत, हे गेलेले आहेत कामाला आणि मी जाणार आहे आता दुकानात. काल मी गेलेले, आमच्या आईनं कुर्ले येथे जागा घेतलेली आहे, तिथं घर बांधकाम चालू केलेलं आहे, तर आडं बसवण्याचा कार्यक्रम होता. मग मी गारवा घेऊन गेलेले, तर व्हिडिओ पण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. आणि आता आंब्याचा सीझन पण चालू आहे, कच्चे आंबे, पिकलेले आंबे, त्यामुळं चैत्र महिना पण आता चालू होणार. चैत्रांगण रांगोळीसुद्धा आपल्याला रोज दारामध्ये महिनाभर काढायची आहे. आणि अधूनमधून वळवाचा पाऊस, आंबे, त्यामुळे हा सीझन खूप छान वाटतो. आणि त्यानंतर येतो तो पावसाळा, त्यामुळे एकदम तापलेल्या मातीवर जर असं वळवाचा पाऊस जर पडला, त्याचे थेंब पडले तर मातीचा वास खूप छान येतो. तो वास म्हणजे असं घेण्यासारखा असतो. अधूनमधून गारा पडतात.
असा हा सीझन असतो. तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करणं पूर्णही निशुल्क आहे, त्याला कोणतेही पैसे बसत नाहीत. त्यामुळे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.
सकाळी 3 वाजता उठलेले होते मैत्रिणींनो. वहिनी इचलकरंजीहून आदल्या दिवशी आलेली होती मला मदतीसाठी आणि दोघींनी मिळून आम्ही गारवा केला. कमीत कमी 40 ते 42 भाकरी केल्या. तसेच जे आपल्या पिठल्याच्या वड्या म्हणजे झुणक्याच्या वड्या केल्या आणि आंबाड्याची भाजी, मुगाचं उसळ, असं दही भात, तसेच शेंगदाण्याची चटणी, आंब्याचं लोणचं इत्यादी जिन्नस आम्ही केलेले होते. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आंबील असते. नाचणीची आंबील पण केलेली होती. एवढे सर्व पदार्थ परत पप्पा, आई, वहिनी आणि आम्ही तिघंजण एवढ्या सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे सर्व काही आवरून आम्ही बरोबर 9:30 वाजता आलेलो होतो इथे. आमच्या पाहुण्या आहेत, त्या काकीने पायावर पाणी घालून दही भात ओवाळून टाकून पायावर पाणी घेऊन गारवा आत घेतलेला आहे. वहिनीला म्हटलं तू कळशी आंबलीची घे आणि मी गारवा घेते, कारण हे आलेले नव्हते, यांना कामावरून सुट्टी मिळालेली नव्हती आणि श्रीची पण परीक्षा चालू होती. आता हे आडा आहे, आड्याची पूजा आपण करत आहे. सगळ्यात आधी आड्यावर मी हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून घेतलं आणि हळदी कुंकवाची 5 बोटे ओढली, पानांचा 5 विडा ठेवला, त्यावर भिजाने आणि 5 केळं, 5 लिंबू, हळकुंड वगैरे ठेवून पूजा केली. तसेच आईला मी ओटी आणलेली होती, ती ओटी पण मी तिथेच आईची भरली आणि पूर्ण घरामध्ये मग दही भात आंबील मिक्स केलं आणि पूर्ण घरामध्ये सगळीकडं शिंपडलं. तसेच भिजाने पण पूर्ण घरामध्ये शिंपडलेले आहेत. या गावाचं नाव कुर्ली असं आहे. जे कोल्हापूर भागातील असतील त्यांना नक्कीच माहिती असणार. हलसिद्धनाथांचं खूप मोठं देवस्थान कुर्ली व आप्पाचीवाडी या गावामध्ये आहे. बाळूमामांचं जसं देवस्थान आहे तसंच हलसिद्धनाथांचं मंदिर आहे. खूप म्हणजे खूप जागृत देवस्थान आहे मैत्रिणींनो. पुढील 50 वर्षाचं भविष्य इथे सांगितलं जातं.
तिथल्याच आजूबाजूच्या एक पाच बायका सांगून आम्ही गारवा पण सोडलेला आहे आणि आड्याची पूजासुद्धा केलेली आहे. भाकरीच्या गारव्याला खूप व्याप असतो मैत्रिणींनो, सर्व काही पदार्थ करावे लागतात. त्यानंतर आम्ही आलेलो होतो मंदिरामध्ये. आज मंदिरामध्ये भंडारा प्रसाद असं होतं, त्यामुळे त्यांनी फुलाने कसं लिहिलेलं आहे बघा भंडारा म्हणून. आणि हलसिद्धनाथांचं मी दर्शन तुम्हाला घडवून आणत आहे. अशा पद्धतीने गावातील मंदिर आहे हे. आणि जे आप्पाचीवाडीमध्ये मंदिर आहे ते खूप म्हणजे मोठं आहे. हे गावातील मंदिर आहे. या गावात एक पद्धत आहे मैत्रिणींनो, उठलं आंघोळ केले की आधी चहा घेण्याच्या आधी प्रत्येक घरातील माणूस माणूस आणि माणूस मंदिरात येऊन पाया पडून भंडारा कपाळाला लावल्याशिवाय दुसरं कोणतंही काम इथे करत नाहीत. आम्ही लहानपणापासून येतो, कारण आमचं आजोळच आहे हे, त्यामुळे मला माहिती आहे. आम्ही लहानपणापासून येतो, पण प्रत्येक माणूस आधी मंदिरात येतो, पाया पडतो, भंडारा लावतो आणि मग पुढील कामाला सुरुवात. आता पाडव्याला यात्रा असते इथे, त्यामुळे ढोल वगैरे त्यांची तयारी चालू आहे बघा. ढोलला काहीतरी असं त्यांनी लावून ठेवलेलं आहे चांगले वाजावेत म्हणून. आणि किती लहान आणि लहान मुलेसुद्धा इथं बघू शकता तुम्ही, जी आपली गांधी टोपी असते ती घालतातच. मी आता मंदिरामध्ये पण 2-3 मुलं होती, त्यांना दाखवणार होते, पण ती तोपर्यंत टोप्या काढून हे केली, ती गेली कुठंतरी फिरायला. पण मुलं जी लहान मुलं असतात तीसुद्धा येथे गांधी टोपी घालतात. हे पहा, ही समोरून मुलं येत आहे, त्यांच्या हातामध्ये सुद्धा तुम्ही टोप्या बघू शकता. टोप्या घातलेलीच असतात या मुलांनी, जेणेकरून आपली जी भारतीय संस्कृती आहे किंवा आपली जी पारंपरिक संस्कृती आहे ते जपण्याचं काम या गावातील लोक करतात. नाहीतर आता जसं जसं म्हणजे हे होत आहे तशी पिढी सर्व बदलत आहे. माणूस म्हणतो की आपण प्रगती केली, पण मला तर वाटतं की प्रगती केली की अधोगती केली हेच कळेनासं झालेलं आहे. कारण आधी लोकांच्याकडे पैसा नव्हता पण लोकं सुखी होती, आणि आता पैसा असून पण लोकं सुखी नाहीत. कारण जेवढा पैसा लोकांच्याकडे येईल तेवढा कमीच पडतो आहे. आणखीन माणूस परत त्याच्याकडे धावत आहे की पैसा पैसा पैसा. नाती गोतीसुद्धा माणसाला एकमेकांसोबत बोलायलासुद्धा वेळ नाही.
आधीच्या काळी पैसा नव्हता तरीसुद्धा लोक नातीगोती व्यवस्थित सांभाळायची आणि लोकांना दयामाया वगैरे आधी होती. आता कोण कधी कुणाच्या जीवावर उठेल आणि कोणाला काय करेल याचा पत्त्या नाही. त्यामुळं पैसा कमी झालेलाच बरा. आणि माणसाची जी वाढती हे आहे, माणसाचे जे शौक वाढलेले आहेत किंवा जी चैनीच्या वस्तू म्हणू शकतो आपण, त्या वाढलेल्या आहेत, त्या कुठंतरी थांबल्या पाहिजेत आणि माणसामध्ये दया, माया, प्रेम हे वाढलं पाहिजे असं मला वाटतं.